सर्व गावकरी मंडळींना साष्टांग नमस्कार करून मारुतीरायाच्या दरबारामध्ये, सत्याई मातेच्या दरबारामध्ये हा वार्षिक नियम आहे. खरोखरच कौतुक करावं तेवढं कमी आहे वानेगावकरांचं. या ठिकाणी अतिशय सुंदर असा सभामंडप, अतिशय सुंदर काय सजावट, मोठे मोठे गाव आपण फिरता पाहता, पण असा एवढा उत्साह बाबू महाराज एवढा नाही. किशन महाराज, आमचे बाबूराव महाराज आणि सर्वच गावकरी मंडळी वानेगावांना मला धन्यवाद द्यावं वाटतंय मनापासून. खरंच कौतुक करावं वाटतंय की अतिशय सुंदर अशा प्रकारचा वार्षिक नियम या ठिकाणी चालू आहे आणि भगवंताच्या कृपेनं त्यांना आरोग्य, धनसंपत्ती लाभाव आणि सगळ्यांनी उत्कृष्ट अशा प्रकारचं कार्य अशाच प्रकारे आलेख वाढता राहाव ही भगवंताच्या चरणी साष्टांग नमस्कार करून कथेला सुरुवात. या रामायणाच्या शक्तीमधील युद्धकांडामधील हा शक्तीचा अध्याय हा रामायणातील 43वा अध्याय आहे आणि शक्ती अध्याय हा पहिलाच अध्याय आहे. मामांनी आल्या आल्या सेवा दिली त्याबद्दल धन्यवाद. आमचे बाबूरावजी यांनी सुंदर अशा प्रकारची कथा या ठिकाणी सादर केली आणि आता ओवीला सुरुवात. रावण आणि लक्ष्मण यांचं युद्ध चालू आहे. लक्ष्मणाने रावणाला इतका मोठा राजा विद्वान होता, पण त्या ठिकाणी त्यांना हातोहात केलं आणि त्यांच्याजवळ कसल्याही प्रकारचं शस्त्र, कसल्याही प्रकारचा रथ त्या ठिकाणी शिल्लक ठेवला नाही म्हणले. आणि असं तो लक्ष्मण त्या ठिकाणी युद्ध करू लागले. चला.
यक्षिणी वची मुखे शक्ते ते लक्ष्मणा वश परते, शक्तीने निवारिली शक्ते पाडिले क्षिती
दुखंडे. त्या ठिकाणी आता रावणाला राग आलेला आहे. नातू गेले, पंतू गेले, अशा प्रकारचे मोठे मोठे प्रधान गेले. रावण हाताहात झाला. रावणाचं मत काय चलना, भांबावला. आता काय करावं म्हणले, आता काही समजना झालंय. आणि रावण हुशार होता बरं काय, कार्य जरी चुकलं असलं तरी ज्ञानी होते रावण, खूप हुशार होते. त्याने विचार केला आणि आपल्याला जर आता शेवटी क्षणी यश जर मिळवायचं असेल तर आपण लक्ष्मणाला मारलं पाहिजे, लक्ष्मणाचा नाश केला पाहिजे. हा विचार करून त्या ठिकाणी रावणानं काय केलं, चांगल्या प्रकारची अशी ताकदवान शक्ती काढली म्हणले आणि ते शक्ती बिभीषणावर न सोडाव आणि अशा प्रकारचा विचार रावण करू लागला.
राखावया शरणागत सुमित्र सदा सावचित, तेणे क्षोभ लंकानाथे येणे भारत घात
चुकविला. घरचा भेद्या लंकापाल म्हणल्यावर अशा प्रकारे आता रावणाचं राग आला आपल्या भावावर बरं काय. आमचा बिभीषण बंधू फुटला म्हणले आणि रावणाला राग आला. बिभीषणानं काय केलं म्हणले, माझी साथ सोडली आणि माझा दुश्मन असणारा राम रामाकडे गेला म्हणले. आणि त्या ठिकाणी वाईट कार्य करण्याची बिभीषणाची बुद्धी नव्हती, तो चांगल्या मार्गाने गेला होता. पण रावणाला पटलं नाही. रावणाचा होता आणि बिभीषणाचाच काटा काढाव म्हणून तो टपून बसला होता म्हणले.
येणे शक्ती बाधे जाणे निशेष मरावा
हॅलो.
हे आडवा येऊने
वाचक सूचक, गावात कोणी आले असेल तर लवकर मंदिराकडे या, आपली नोंदणी करून घ्या.
हा, अशा प्रकारे त्या ठिकाणी रावणाने आपला बिभीषण भाऊ असणारा त्याचाच अगोदर काढाव आणि हा विचार करून रावण बिभीषणावर शक्ती सोडण्यासाठी तयार होते म्हणतात.
आधी मारीन लक्ष्मण मग मारीन बिभीषण, ऐसे आक्रोशे रावण शक्ती निर्वाण काढिले.
काढिली. त्या ठिकाणी रावणाने विचार केला, आता या ठिकाणी कोणाला अगोदर माराव, तर लक्ष्मणाला अगोदर मारतो म्हणले आणि त्यानंतर आमचा भाऊ असणारा बिभीषणाला मारतो. अशा विचारानं त्या ठिकाणी शक्ती अशी तेजोमय शक्ती प्रतिकार करण्यासाठी काढली म्हणतात.
जिचे नाव ब्रह्मशक्ती, जे निवारेना रघुपते, बिभीषणाच्या निज घाते निर्वाणार्थी सोडिते.
सोडित. अशा प्रकारची शक्ती होती म्हणजे ताकदवान आणि महान अशी शक्ती होती. रामाला सुद्धा त्या शक्तीचा नाश करता येणार अशी ताकदवान शक्ती होती आणि बिभीषणाचा घात करण्यासाठी अशा प्रकारे रावणानं शक्ती काढली म्हणतात.
विमुख करोनी माझी ख्याते, केल्या दोन्ही शक्ती, तेणे क्षोभला लंका शक्ती सोडित.
हा, अशा प्रकारे अगोदरच राग आला. आता उदाहरणामध्ये एखादं वानर आहे, माकड आहे, त्यांची वृत्ती कशी राहते? कुठे उड्या मारले, काही नाश करणे हे त्यांचं व्रतच राहते. आणि त्यांना जर दारू पाजवली तर कसं होईल म्हणजे आणखी जास्त करेल. तशा प्रकारे या ठिकाणी अगोदरच दुष्ट रावण राग आलेला आणि त्यामध्ये अशी भयंकर अशा ताकदीची शक्ती काढली म्हणले आणि लक्ष्मणावर सोडण्यासाठी रावण तयार झाला म्हणतात.
नाना परिजा दुर्धरा युक्ते मय केली माईक शक्ते, तेन चले श्रेष्ठ सुरवरा परती लंकापती संचिते.
सचिंत. मग त्या ठिकाणी हे रावणाच्या सासरेबुवानं शक्ती दिली होती म्हणले आणि हे शक्ती फार असं विषारी अशा प्रकारची शक्ती होती, घातक शक्ती होती, ताकदवान शक्ती होती आणि अशा प्रकारची शक्ती हे भेट म्हणून दिलेली होती म्हणतात.
तेने प्रार्थिला प्रजापती मागितले ब्रह्मशक्ती आणि अरे तेरे जगती ब्रह्म वरदोक्ती दुर्धरे.
दुर्धर. त्यांना ती ब्रह्मदेवाने दिलेली होती म्हणले रावणाच्या सासऱ्यांना आणि ते ब्रह्मदेवानं अशा प्रकारची शक्ती आशीर्वाद दिलेला होता. आणि ब्रह्मदेवानं अगोदरच सांगितलं होतं की बा ही शक्ती आहे, ही अवतार पुरुषावर चलणार म्हणले, साध्या सुध्या माणसावर चलते.
ब्रह्मा म्हणे रावणा शक्ती सर्वांच्या घेईल प्राणा, अवतार पुरुषी जाणा बाधकपणा चालेना.
हा, अशा प्रकारे त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं सांगितले की बाबा, हे जे शक्ती आहे म्हणले, हे शक्ती नाही चालना म्हणले, अवतार पुरुषावर चालना. आणि अशा प्रकारचं त्या ठिकाणी तेव्हाच त्या शक्तीचं वरदान आहे, अशी माहिती त्या ठिकाणी रावणाला दिलेली होती.
अवतार पुरुषा परती माझी बाधेना ब्रह्मशक्ती, प्राण घेववे तिचेनी निश्चिती त्याचेने शक्ती संपेल.
संपेल. त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचं वरदान होतं त्या शक्तीला की म्हणले बाबा, ही जी शक्ती आहे हे अवतार पुरुषावर चालना म्हणले आणि विनाकारण संतावर म्हणा अशा प्रकारची चालना का, तर ती शक्ती वाईटाचा नाश करण्यासाठी आहे, वाईटावरच टाकावं लागते म्हणले बरं काय.
ज्यावरी शक्ती प्रेरणे तेणे जीवे नाही वाचणे, ऐसी ब्रह्मशक्ती रावणे लक्ष्मणा कारणे
सज्जिली. फार अशा प्रकारची ताकदवान शक्ती होती म्हणले, घातक शक्ती होती. आणि अशा प्रकारची शक्ती त्या ठिकाणी रावणानं विचार करून लक्ष्मण राजावर टाकायला काढली म्हणतात.
शक्तीने मारावा विभीषण तो सौमित्रे वाचविला, सम्मुख लक्ष्मणी लक्ष्मण काये रावण.
मग अशा प्रकारची शक्ती धनुष्याला लावलेली आहे, काढलेली आहे. आणि रावण लक्ष्मण रायाला काय बोलतात?
शक्ती निवारण जाणन त्वा वाचविला विभीषण, आता तुझा घेईन प्राण शक्ती दारुण सोडून.
सोडोनी. लक्ष्मणाला मारण्यासाठी शक्ती काढली म्हणले. हे म्हणले लक्ष्मणा, इकडे लक्ष द्या, तुम्ही बिभीषणाचं संहार आपलं संरक्षण केला, बिभीषणाला आसरा दिलात, बिभीषणाचं तुम्ही आड आलात. माझं लक्ष बिभीषणावर होतं, पण तुम्ही माझ्या समोर आलात म्हणले आणि त्यांचं राखण केलात. पण लक्ष्मणा तुम्ही काय करा म्हणले, सावध व्हा. आणि लक्ष्मणा तुम्ही आता सावध व्हा, ह्या शक्तीला प्रतिउत्तर द्या. अशा प्रकारे त्या ठिकाणी रावण लक्ष्मणाला रागामध्ये बोलू लागले म्हणतात.
शक्ती सोडीन दारुण तिशी न चले निवारणे, हृदय भेदून संपूर्ण घेऊन प्राण येईल.
येईल. लक्ष्मणाला बोलू लागला रावण, म्हणले हे लक्ष्मणा, आणि माझी शक्ती काही साधी सुधी नाही म्हणले, एका क्षणामध्ये तुमचा आता प्राण घेऊन शक्ती वापस येईल म्हणतात.
माझे शक्तीचा घात चुकविला कळेल पुरुषार्थे, ऐसे बोलून लंकानाथे शक्ती सोडित साटोपे.
साटोपे. मग त्या ठिकाणी रावणानं त्या ठिकाणी लक्ष्मणाला शब्द टाकला, म्हणले हे लक्ष्मणा, माझ्या शक्तीचा जर निवारण तुझ्यानं होतच नाही म्हणले, आणि माझी शक्ती इतकी घातक आहे, ताकदवान आहे, आणि आताच्या आता शक्ती माझी येईल आणि तुमचा प्राण घेईल म्हणतात बरं काय.
शक्तीचे राजा कडाडीन उभय सैन्या पडे झापडे, प्रळया विजूच्यात पडी पाडे आणि गगन गडाडी गड गरजे.
गडगडजे. अहो शक्ती अशी तेजोमय होती म्हणले, ज्या वेळेस रावणानं शक्ती बाहेर काढल्याबरोबर इतकं तेज पडलं म्हणले कसं, सगळ्या सैनिकांचे डोळे झापल्या गेले, काही दिसेना, इतकं तेज होत. आपण जर सूर्याकडे 12 वाजता, 1 वाजता जर पाहिलं तर दिसतं का म्हणले काही महाराज? भरपूर दिसत नाही साहेब. तशा प्रकारे त्या ठिकाणी रावणानं शक्ती काढली, सगळ्या सैन्याचे डोळे तिपू लागले आणि काही दिसना गेलं. आणि जशा प्रकारे वीज कडकड कडकड कराव आणि चमकावा अशा प्रकारचा प्रकाश लक्कन त्या ठिकाणी झाला म्हणतात बरं काय.
सौमित्र आणि रघुनाथ, तिसरा वीर हनुमंत, याचीही नावे सावचित, येर मूर्छित शक्तीचे.
शक्तीचे. त्या ठिकाणी म्हणले महाराज, राम प्रभू आणि मारुतीराय आणि लक्ष्मण ह्या तिघांची दृष्टी चालू होते. म्हणले तिघांना दिसू लागलं. आमचे रवी महाराज व्हिडिओ करायले ते तर मी पाहत आहे. तशा प्रकारे त्या ठिकाणी लक्ष्मण राया, रामप्रभू आणि मारुतीरायाची दृष्टी चालू होते आणि बाकी सर्व ते काही सैनिक होतं त्यांना काही दिसत नव्हतं. म्हणले इतका प्रखर अशा प्रकारचा प्रकाश त्या ठिकाणी होता बरं काय.
शक्ती देखोने दुर्धर लक्ष्मण योद्धा वीर धीर, दंडविना अणुमात्र सज्जोनी शर छेदित.
छेदित. मग अशा प्रकारे त्या ठिकाणी उदाहरण द्यायचं झालं तर अहो, पैलवान आहे पठाईतला आणि कुस्ती खेळालेत, अनुभव खूप 25 वर्षाचा आहे. ते भीतो काय पैलवान महाराज साहेब? भीत नाही म्हणले. मैदानामध्ये आपलं दंड ठोकतीत असं हातामध्ये हात देऊ देऊ स्वागत करून तयार राहते म्हणले. तशा प्रकारे लक्ष्मणराय या ठिकाणी कसल्याच प्रकारची भीती नाही. रावणानं भीती घातली, बाबा हे शक्ती फार घातक आहे, फार ताकदवान आहे, असं जरी म्हणलं असलं तरी त्या ठिकाणी लक्ष्मण एक तिळभर बी अशा प्रकारची जागा सोडली नाही म्हणले. आणि त्या ठिकाणी असं उत्साहानं शक्तीचा प्रतिकार करण्यासाठी लक्ष्मण तयार होते म्हणतात.
शक्ती कडाडिता गगने लक्ष्मणे विंधोनी बाणे, शतधा सोडिली छेदोने, घातली पिटोनी निरालंबे.
निरालंबे. त्या ठिकाणी रावणानं शक्ती सोडली. सोडल्याबरोबर तिला कसं परतून लावा हे माहित होतं लक्ष्मणाला. आणि अशा प्रकारे 100 बारा त्या शक्तीला वापस पाठवलं म्हणतात बरं.